तर सकाळचे बघा किती वाजलेत आता, पाच. आम्ही उठलोय तीन वाजताच आणि चार वाजल्यापासून साफसफाई म्हणजे काय, साईचे कपडे आता या तिकडे कुणाला देत बसलो तर परत बोलतात ना ते, घरात सगळा पसारा वाढत चालला होता. साईन कपडे जामच घेतला नव्हते. आता हे कपडे मी खाली नेऊन ठेवणार की कोण कोण येऊन घेऊन जातात असे. तर हे दोन पोती आणि त्याच्यात घडी घालून ठेवले आणि कपाटं नुसती तीन कपाटं भरलेत अजून, ह्याच्यात पण काढलेत. माव इथं बसलाय बिचारा. आता हे चाललेत खाली ठेवायला आणि हे धुवायला काढलेत इथे. हे काय एका दिवसात होणार नाहीत. साई झोपलाय आता, नाही तर ज- असं देऊनच देत नाही तो, नाटकेपणा करतो. म्हणून आम्ही मस्तपैकी तीन वाजता उठून चार वाजल्यापासून चालू केलं. आणि कपडे अजून तुम्हाला दाखवते. चार वाजल्यापासून साफसफाईला आणि हे दोघे चाललेत आता खाली ठेवायला. दादा उठलाय झोपेतून <laughs> बिचारा. हे सगळे टेबल बिबल आता साफ केलेत मी. आणि बिचारा माऊ माझा उठलाय कधीपासून. माऊ माऊ उठलाय चार वाजता. हा माऊ आता झोपेल माऊ, सगळं साफ करणार.
माऊ it's माऊ.
आता हे ह्याचे घड्या घालायचे आहेत. तिकडे बघा घड्या घालून म्हणजे अर्धे ठेवलेत. आता त्या साईडला एक कपाट ठेवलाय आणि इकडे हे अर्धे अजून घड्या घालून म्हणजे सगळे काढून मी ह्यातले जेवढे नको पाहिजे होते तेवढे मी सगळे भरून ठेवले पोत्यामध्ये. आणि अजून आहेत त्याचे जाम कपड्यांचं हे करून ठेवलं त्याने. ते पोते वगैरे ते खाली ठेवून येतील आणि त्याच्यानंतर दूध वगैरे, दूध संपलं तर दूध घेऊन येतील. आता काय सकाळचं पाच वाजून गेले, आता सगळं रहदारी चालू झाली आणि घाम फुटलाय आता, गरमी पण चालू झाले, रहदारी काय चालूच असते.
रहदारी कधीच चालू झाले.
आणि तो आतला कपाट अजून आवरायचा आहे मला, काही कमी टाईम लागणार आहे.
आता माऊ लागे
आज विचार केलेला की मस्तपैकी समोसा बनवायचे, बघूया आता समोसा ब- बनवायला खूप हां पहिले साफसफाई आणि त्याच्यानंतर बघूया आता.
नाही, पहिले साफसफाई.
लय लय म्हणजे जाम दमायला झाले तीन वाजल्यापासून.
चला.
तर चला हे बघा चालले आता पोते घेऊन. लाईट आहे बाहेर चालू.
हम्म. चल दादा, दे का एक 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 एक.
दादा घे चल. तर चला. आणि अजून अर्ध अर्ध थोडंसं किचन साफ केलं, किती शंभर टक्क्यातलं वीस टक्के बोललात तर बाकीचं ऐंशी टक्के बाकी आहे अजून. ते आता थोडं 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 करून.
द्या रे, द्या रे, दादा एक दे, एक एक दे दादा.
आणि पहिले लादी धुवायची. ए माऊ कुठे चालला? माऊ चालला बघा,
ए चल.
तो बघा असा पाठी लागतो. हा जा, बोलवा बोलवा त्याला, जा.
त्याला वाटलं चालले.
का रे ढकलतोय माऊ, जा जा आता तिथून जाईल. जा जा.
तर इथे आज होळी स्पेशल मस्तपैकी हे बकऱ्याचं मटण बनवलंय आणि मातीच्या ह्याच्यातच बनवलंय मी. सगळं आवरलं पहिलं आणि काय आपला वाटण असतं ना त्याच्यातच बनवलंय. हे मटण बनवलंय मिस्टरांसाठी आणि ते म्हणजे म-, छोटा मुलगा मटण खात नाही त्याच्यासाठी बनवलंय. आणि हे चिकन बनवलंय झणझणीत तसं चिकन आणि मटण होळी स्पेशल. आणि दाखवते तुम्हाला. तर आता मी वडे बनवते, कोंबडी वडे आणि मट. तर आता मी वडे बनवते आणि दाखवते तुम्हाला. पहिले ट्रायला घेतले होते. अरे बापरे, ओ तुम्हाला पकडायला लागेल, दोन हात लागतील ना. ओ हा एक पहिला काढला होता. काय हो हो हे बघ. मस्त. काय हो जरा पकडा नाही ते पटकन, इमिजिएट फक्त असं पकडा नीट. तर इथे दाखव जरा, तो फुगला दाखवते. येतं का नाही बायकोला? हा आता बोला.
तुला सगळंच येतं.
आणि कोण आहे, कोण आहे माहिती आहे? मास्टर आहे. कोण आहे?
Anjali Nikam, चपाती बाई,
हम्म है ना. वडे कसे फुगतायत बोला आता.
जबरदस्त.
हा
कैसे जीभ लपलपाई.
माझ्याकडे दाखवा जरा, मी बोलते. तर आता आजचा आमचा मेनू आहे मस्त होळी स्पेशल मटन चिकन आणि वडे. तर तुमच्याकडे पण तेच असणार. आमच्या इथे तर प्रत्येक घराघरात आता हेच आहे. जे ब्राह्मण आहेत, ब्राह्मण आहेत ना आपल्या इथे, त्यांच्या घरात नाही असणार
काय ते व्हेज खातात.
जास्त करून. या इकडे दाखवा, हे बघा, हे बघा, हे झाले आता वडे. पोरं वरती टेरेसवर आहेत
मित्र आले त्यांचे.
मित्र आलेत होळी खेळायला. आणि हे मस्तपैकी भोकाचे वडे. ही बिडाची कढई पण काढली आज मस्त वापरायला. उगाच पैसे फुकट नको ना. इसले ही साफसफाई पण झाली माझी आज. इथे भरून ठेवलंय असं. हे कालचंच दाखवलं, इथे पूर्ण पॅक. हे किचन मस्तपैकी चकाचक झालं. चला वडे आता बनवून घेते. हे तर पीठ भिजून ठेवलं होतं सकाळी मी. आणि वडे. मनदीप सिंग. नमस्कार मंडळी, स्वागत आहे अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी शूट केलं सगळं आणि मटण वगैरे झाल्याच्यानंतर मस्त आराम केला. आणि आता मुलांना पाहिजे समोसे आणि समोसे बनवते. आता मी काय काय घेतलं ते दाखवते तुम्हाला झटपट असे. तर हे कालचं थोडं पीठ उरलं होतं ते घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स घेतलं आहे. याच्यामध्ये आपलं बी असतं ना याचं, इथं फोडणी तापलं आहे कांद्याचं बी ते घेतलं आहे, बटाटे उकडून घेतलेत, मटर घेतलेत, मसाले घेतलेत, जिरं मोहरी आणि कसुरी मेथी पाहिजे तर ऑप्शन आहे. म्हणजे मी माझ्या मुलांना जसे लागतात तसे बनवते. कढई एवढी घासून काढली, आता बाकीची बघूया कधी ये दादा.
खाली बघ, खाली बघ.
माऊ पण आलाय समोसे बनवायला. बस माऊ समोसे बनवतो. जिरं मोहरी टाकले, बटाटे टाकू ना आपण.
पाहिजे का तोच घे.
तिखट बनवू काय? कसं पाहिजे तिखट बनवू?
बनव पकडे पकडे.
हे स्मॅश करून घेते पहिले मी. मीठ कमी आहे थोडं. कोथिंबीर वगैरे काय नको आहे ना, धना नाही माझ्याकडे. अख्खा धना असताना तर तो छानच लागतो. त्याच्यानंतर समोसाची चव अजून येते मस्त. हे थंड होते जरा आता.